तर रामराम मंडळी, तुम्ही म्हणसान सकाळ सकाळी शाळा काऊन दाखवून लावली. तर मित्रांनो, विषय असा आहे की मी चाललो आता शेतामध्ये, म्हणजेच आपल्या शाळेत. आणि हे आहे, हे पण आपलीच शाळा आहे. पण विषय असा आहे की या शाळेमध्ये फक्त जीवनाचं ज्ञान शिकवल्या जाते, म्हणजे पुस्तकातलं ज्ञान शिकवलं जाते. आणि शेतातली जी शाळा आहे ते रिॲलिटीमध्ये जीवनामध्ये जे घटना चालू असतात त्याचं ज्ञान तिथं भेटते, म्हणजे शेतात. चला भेटतो तुम्हाला शेतात गेल्यावर.
जय महाराष्ट्र.
जाताना मित्रांनो आपण पहिले बाबा महाकालचं दर्शन घेत असतो, बघू शकता तुम्ही. ओम नमः शिवाय आदेश. त्यानंतर मित्रांनो आपण जात असतो शेतामध्ये. नो हा आहे आपल्या एअरपोर्टचा रस्ता, म्हणजे आपलं जे गोशिंग तांड्यावरला एअरपोर्ट आहे ते या रस्त्यानं आहे. आणि मित्रांनो हा आहे झेंड्यातलं जे रेल्वे स्टेशन आहे त्या रेल्वे स्टेशनवर हा रस्ता जातो.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है.
आणि मी ज्या रस्त्यानं चालू राहिलो तो आहे शेंबा खैरा फुली मार्गे सीधा डायरेक्ट झेंड्यात. सवाऱ्या तर नाही, पण मी चाललो एकटा आता, गाडी बी नाही. विषय असा आहे गाडी जायला आहे पाल्याले. चला भेटतो तुम्हाला आता. पंढरीची वारी, पैदल वारी, सीताराम. शून्य मिनिटामध्ये शेतात. आणि मित्रांनो तुम्ही म्हणसाल आता काय झालं, तर मित्रांनो शेतात जाता जाता आपल्याला एक पर्वत म्हणजे डोंगर कोसळलेला दिसलोय दिसतोय. बघू शकता तुम्ही, एक डोंगर असा ग्रॅनाइटची खदानमधला डोंगर बघू शकता. ते ग्रॅनाइट आहे मित्रांनो,
अरे गॉड, उन्नीस बीस का ही तो फर्क है बस. यहाँ कोई है तो यस गॉड, उन्नीस बीस का फर्क है, ये उन्नीस बीस का फर्क है, उन्नीस बीस का फर्क है, ये उन्नीस बीस का फर्क है, इसमें उसमें उन्नीस लाख का फर्क है.
ते ग्रॅनाइटचा डोंगर इथं कोसळलेला आहे आणि त्या कोसळलेल्या डोंगराखाली काहीतरी दबू शकते असं मला वाटलेले आहे, कारण त्याच्या खाली येऊ राहिला काहीतरी आवाज. पण त्या आवाजाकडे लक्ष न देता आपण आपल्या कॅमेरामॅन फोकस करू. आपण जाणार आहे आपल्या ठिकाणावर, म्हणजेच आपल्या कामावर. विषय असा आहे, भेटतो. आता आम्हाला दिसलेलं आहे आमचे अनंता दादा. शेतात आल्यानंतर मित्रांनो बघू शकता तुम्ही सुंदर असा नजारा. हा जो मित्रांनो फील आहे, दिस is the natures. एक नंबर असा नजारा मित्रांनो शेतात तुम्हाला पाहायला भेटेल. झाडाला आलेला नवीन पानं बघू शकता तुम्ही.
आणि हा ऊस ढोराले खाऊ घालेला. दिस इज हरभरा. आणि हरभऱ्याला आलेला आहे मित्रांनो, आता बघू शकता तुम्ही. पण हे सध्या कव्वे आहे. सध्या मित्रांनो हे कव्वे आहे, अजून तो भरला नाही.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
आणि मित्रांनो आपला गहू झालेला आहे एवढा मांड्या मांड्या, बघू शकता. इकडे बाबा गवत काढू राहिले. आपण मित्रांनो आता वीस दिवस झाले शेतामध्ये आलो नव्हतो, बघू शकता. चला भेटतो तुम्हाला नंतर. मित्रांनो बघू शकता तुम्ही आता हे जे आपले आपण प्रयागराज जायच्या मित्रांनो अगोदर महाकुंभले जायच्या अगोदर जे आपण सोंगलेली होती ते जे हे रायल होते मित्रांनो तोरतार, हे तोरतार आपल्याला आता सोंगायचे आहे. बघू शकता तुम्ही हे जे रायल होते ते पूर्ण आपण तर सोंगलं होतं, पण हे जे तीरतार रायल होते वले वले ते आता वाळलेले आहे. बघू शकता तुम्ही. दिस is a तूर you know डाळ वरण.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
मित्रांनो आता हे आपल्याला शून्य मिनिटामध्ये सोंगायचे आहे. भेटतो तुम्हाला. हे सोंगणं झाल्यावर तर लोक काही मी तुम्हाला भेटणार नाही आता, काऊन की आपण लय शिव्या खाल्लेल्या आहे.
ये बातें बताई नहीं जाती.
आता शून्य मिनिटात ते सोंगतो. सीताराम. होती व ताण, मग का आलो सीधा हिरीवर, धडाधड धडधड गटकनी पाणी येऊन टाकलं. तुम्ही म्हणता ना डब्बा आणि हे बाटली कशासाठी? तर मित्रांनो हे जे बाटली आपण भरलेली आहे हे बाटली आपल्याला घेऊन जायची आहे मित्रांनो. आता आपण जे केळीचे झाडं लावले होते आठवण आहे तुम्हाला, पण केळीचे बेणं लावले होते, चला दाखवतो तुम्हाला. हे बघून घ्या, त्याला कोंब आलेले आहे. ही बाटली या केळीच्या झाडासाठी होती. आणि दुसरं हे इकडे पण निघलेलं आहे, बघू शकता. गेले पण आता आणून टाकू दोन बाटल्या शून्य मिनिटात. काढली ना बादली, म्हटलं हेही चार टाकून देऊ बा, कारण की त्याला पाणी एवढं लागते. <clears throat> विषय असा आहे की त्याला आता डायरेक्ट पुढे पाईप लावणं पडेल, पण सध्या तर कसं भागव.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी.
सीताराम. त्या पुण्याला पण टाकून दिलेली आहे. आता दुपार आहे म्हणून आता काही टाकून नाही, जाताना दोन बाटल्या अजून टाकून देऊ. सीताराम. चला भेटतो तुम्हाला तिकडे गेल्यावर.
One hour later.
आता मित्रांनो तुम्हाला दाखवतो आता बैलगाड्यांनी ज्वारी पेरणं चालू आहे. ज्वारी.
अरे कहना क्या चाहते हो?
काय चालू आहे होय?
ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो. नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार मजाक हो.
रागेला
थकेला नाही, रगेल नाही, थकेल सांगतो.
शेंगदाणे आहे भोय.
की गरीब आहे, त्याची काही सोय नाही असं सांगणं जरा बोलणं ते.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
अरे
अरे त्याची रोटरची सोय नाही, कशाची सोय नाही.
मित्रांनो तुम्ही बघू शकता हे सीधी पराठी उपटून याच्यामध्ये डायरेक्ट रोटर नाही, काय नाही, नांगरेल नाही, डायरेक्ट धरकी वखर.
नाही, कदर येत असेल तर द्या म्हणा मला ते.
सीताराम.
मी आज घर निघा घ्यायला.
याच्यामध्ये मित्रांनो डायरेक्ट आता पेरून दिलेला बघू शकता. या पराठीच्या नळ्या उचलल्या बी नाही, सीधा सीताराम करून टाकेला आहे.
या गरीब शेतकऱ्याची सोय नाही, या गरीब शेतकऱ्याची कशाची सोय नाही.
बघू शकता तुम्ही आता ह्या भावना तुम्हाला पोचल्या असतील मित्रांनो.
हा, की असे हाल आहे शेतकऱ्याचे.
चला घ्या.
तो चलिए शुरू करते हैं.
बाजू सांगा तुम्ही हे बैल, अरे आपल्या बैलाची शर्यत नाही आबा. हा? नाही खरंच.
आता पाय
आपले बैल बैल होते. हे कोणाचे आणले?
ये बातें बताई नहीं जाती.
ते मूठ सोडून राहिले म्हणा आता शेंगदाण्याचे.
बर, हा लावला मित्रांनो भुईमुंग.
या शेतकऱ्याची ठिबकची सोय नाही, त्यानं पेपच्या चार वर्ष झाले वापरल्या चालू आहे म्हणा.
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
हा, चार वर्ष झाले याच पेपच्या श्रीरामची बंडल आणायला तेच चालू आहे.
पुढे पाहिजा.
हा, मी सगळं पाहतो, मा ते ना पहा.
गजब बेइज्जती है.
बस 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 थांब. उचल. इथं पेरणारा कोण आहे म्हणा?
हम्म, राजू गायकवाड पेरणारा.
कैमरामैन जल्दी फोकस करो.
आणि संदीप दादा.
संदीप दादा.
ऐ,
ए, सल्ला देणारा कोण म्हणा?
राजू गायकवाड.
शाबास.
मागच्या वर्षी बैल चांगला आला, आम्ही ना या नळीवर वखर आणता.
हा, त्यांचं पाहिलं ना.
हा होय.
आपलं बैल हे झालं म्हणून.
मित्रांनो, हे खाली नरम आहे म्हणून बी हे वखरल्या जाऊ, नाही तर तुम्ही करून पासान ढेकायामध्ये जमणार नाही बरं आम्ही.
किसने बोला था?
लो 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 लो, सुना क्या? ये भी मेरी गलती है.
नहीं भाई, मेरी गलती है.
नहीं नहीं, मेरी गलती है. नहीं बाबा, नहीं, मेरी गलती है यार.
आणि हे दोनच माणसं करू शकता म्हणा.
हा हा.
जे हो- जे होणार नाही हे दोघंच करू शकता.
हे तुम्ही करून पाहू नका, याच्यामध्ये विद्युत जोखीमची संभावना आहे.
की हे दोनच, हे दोघंच जण करू शकता, संदीप वराळे आणि राजू गायकवाड.
Are you comedy me?
ऐकून घ्या.
हे दोघंच जण करू शकता हे काही बी ये.
चला.
हे.
आज तुरीची फरदळ काढणं चालू आहे म्हणा.
काहीच वांधा नाही. गेले येतील आता सोयाबीनचे शेंगा येतील मित्रांनो याले.
भुईमुगाला खालून शेंगा येतील, तुरीले खा वदर शेंगा येतील.
आणि मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा भुईमुगाला शेंगा वर येता की मधात येता. बाकी आलू तर वर येतात, तुम्हाला माहित आहे.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो, तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
ये मारतो ना ये. अरे या मंगळ्याला परेशान केलं, अजून त्यांना आलं असतं.
हे तशी गेलो असतो आम्ही घरी.
A few moments later.
हम्म, चार सोंगले मिंदे. तर मित्रांनो, संध्याकाळचे वाजलेले आहे चार आणि मी चाललेलो आहे आता घरी. भेटू तुम्हाला उ- उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत जय श्री महाकाल. व्हिडिओला करून टाका लाईक, चॅनलला करून टाका सबस्क्राईब. सीताराम.